राम राम मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीलाच रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर बैल गेले कित्येक दिवस एकाच दावणीला बांधून हाया. मग एकाच दावणीला बांधून असल्यामुळं आजच्या घडीला त्याच्या मनाची काय चलबिचल चालली असेल किंवा त्याच्या मनात काय भावना असतील, अशा आशयाचं एक भावनिक पत्र आपण लिहिलं होतं आणि ते यूट्यूबवर अपलोड केलं होतं. खरंच तुम्हा सगळ्या प्रेक्षक वर्गांचं मनापासून आभार की त्या व्हिडिओला खूप प्रतिसाद दिला आणि खूप चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट सुंदरला सपोर्ट करणाऱ्या त्यावर आल्या. खरंच मनापासून आभार तुमचं. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल किंवा ऐकला नसेल ते भावनिक पत्र, ते आवर्जून जाऊन ऐका आणि तुमच्या कमेंट्स नक्की माझ्यापर्यंत पोचवा. एक चांगला प्रतिसाद मिळतोय ह्यासाठी पुन्हा एकदा मनापासून आभारी तुमच्या सगळ्यांचं. आणि बोलूया उद्याच्या मैदानाबद्दल. मित्रांनो, उद्याचं आहे मैदान अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खटाव इथं भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान होते. मित्रांनो, खरं तर हा व्हिडिओ खूप आधी बनवायचा होता, पण कामाच्या गडबडीत बनवता आला नाही आणि वरती पाऊस बी चालला आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता आज संध्याकाळच्या वेळेला आपलं घरातच बनवावा. मित्रांनो, या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे आणि याच्यासाठी चांगली चांगली मातबर येणार यात काय वादच नाही. कारण एक मोठं मैदान फलटणचं जे होतं फलटण केसरी, ती कॅन्सल झाल्यामुळे उद्याच्या मैदानात चांगली चांगली जी मातब्बर बैल त्या बैल आहे ती 101% हजेरी लावणार. मग ज्यात bakasur असेल, mathur असेल, घरनिकीचा राजा असेल, कॉकटेल असेल, सुंदर असेल, पिस्टन असेल, sarja असेल, नंतर रायफल असेल, अशी चांगली चांगली मातबर बैलं सगळी टॉपची बैल असेल आणि त्यासोबत नौकी बैलंसुद्धा आपापलं नशीब आजमावायला तिथे येतील, यात काय वाद नाही. मित्रांनो, असं म्हटलं जातंय की यामध्ये जर चांगले बैल येणार आहेत तर पहिरेसुद्धा चांगलेच केलेली असणार आहे ती. मित्रांनो, असं म्हटलं जातंय की उद्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा कॉकटेल असणार आहे, कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की कॉकटेल आजच्या घडीला टॉप स्पीडनं पळतोय आणि bakasur तर नेहमी गुलालातच असतो. त्यामुळं 101% जर कॉकटेल आणि bakasur हाच पायरा फिक्स असेल की नाही तर तुम्हाला सांगतो लेका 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 101% ही गाडी गुलालात राहणार म्हणजे राहणार, यात काय वाद नाही. आता त्याच्या अपोजिट जर आपण विचार केला तर सलग 5-6 मैदानं अपराजित योद्धा राहिलेला घरणिकीकरांचा राजा, म्हणजे आजच्या तारखेला टॉपमध्ये पळतोय असा घरणिकीचा राजा, म्हणजे 6 मैदानं झालं तो अपराजितच नाहीये, एक नंबरनच चाललाय तो. असा तो घरणीचा राजा उद्या mathur संगती पळणार आहे असं म्हटलं जातं. आता विचार करा, बिनजोडचा बेताज बादशाह mathur आणि घरणिकीचा राजा जर उद्या एकत्र पळतील तर तो गुलाल 101% ह्या दोघांचाच असणार आहे, यात पण काही वाद नाही. कारण खरं तर जे आज फलटण केसरी मैदान होतं तिथंच ही जोडी पळणार अशी चर्चा होती, पण मैदान कॅन्सल झालं, त्यामुळे 101% ही गाडी उद्या पळू शकते असा एक अंदाज आहे. म्हणजे घरणिकीकरांचा राजा आणि mathur, bakasur आणि कॉकटेल. मग असं लोकांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या सकाळपासून आमच्या त्या ग्रुपवर याच्यावर की उद्या खरं तर साई आणि सर्जाची ही गाडी एक पळली पाहिजे. विठ्ठल नानांच्याकडे एक म्हणजे लोकांची रिक्वेस्ट आहे की उद्या साई आणि sarja ही गाडी पळली पाहिजे, कारण सर्जाचा फॉर्म तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, 101% तो फॉर्ममध्येच असतो, त्याला जर चांगला पायरा मिळाला तर. आणि घरचाच पायरा आहे. आता साई गेले 2 मैदानापासून चांगल्या प्रकारे गुलालात आहे, म्हणजे मागच्या मैदानात सुद्धा तो 2 नंबरवरचा मानकरी होता, चांगल्या पद्धतीने स्पीडनं तो पळाला होता. म्हणजे नक्कीच साईला जर सर्जाच्या सोबतीला जर पळाला तर 101% ती गाडीसुद्धा गुलालात राहू शकते. खरं तर उद्याच्या मैदानापर्यंतची आता पैरे आपल्यापर्यंत पोहोचलेच नाही, त्यामुळे काय सांगावं, फक्त जे ऐकण्यात आलं होतं किंवा ज्या ग्रुपवर चर्चा होत्या त्यातले फक्त हे 2 ऐकलेले मुद्दे होते की bakasur, कॉकटेल, mathur, घरनिकीचा राजा हे दोनच पैरे ऐकण्यापर्यंत आले होते. या व्यतिरिक्त तुम्हाला जर एखादा पायरा माहीत असेल तर 100% कमेंटमध्ये सांगा. बाकी खरं तर आजकाल पायऱ्यांचा खेळच कळून येत नाही, म्हणजे जोपर्यंत मैदानात गाड्या झोपून उतरत नाही तोपर्यंत पैरेच कळत नाही. ते काय म्हणणं आहे तुमचं या बाबतीत, बरोबर ना? आता थोड्याच वेळात लॉट पडायला पण सुरुवात झालेली आहे, त्यामुळे उद्याचे काय जे ऑनलाईन नोंदी होत्या त्याचे लॉट आता पडायला सुरुवात पण झाली ती, त्यामुळे लवकरच मैदान चालू होईल. पावसाचं वातावरण असतं, त्यामुळं जेवढ्या लवकर मैदान चालू होईल आणि जेवढ्या लवकर उजेडासकट फायनल होईल हे पण आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं आहे. बघूया काय होते ते उद्या मैदानात गेल्यावरच आट्या आणि तटीच्या चुरशीच्या लढती बघायला मिळतील. बघूया काय होते ते. तोपर्यंत राम राम, पण कमेंट 100% करा.